मंडळी, vaishnavi hagavne हत्या प्रकरणातले फरार आरोपी rajendra hagavane आणि सुशील हगवणे यांना काल पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सात दिवसांचा आणि अकरा ठिकाणांचा लपाछपीचा खेळ संपलाय आणि शेवटी या दोघांना अटक झाली. पण या साऱ्या दरम्यान मागच्या दोन तीन दिवसात अनेक मोठमोठे खुलासे झालेत. वैष्णवीच्या घरच्यांनी वैष्णवीच्या लग्नापासून आत्तापर्यंतचा सगळा घटनाक्रम प्रसारमाध्यमांच्या समोर सांगितलाय आणि सोबतच वैष्णवीची मोठी जाऊ आणि हगवणेंची मोठी सून मयुरी जगताप सुद्धा माध्यमांच्या समोर आली. मयुरी जगतापांनी जी काही माहिती सांगितली त्यावरून हगवणे कुटुंबियांची क्रूर मानसिकता समोर येते. पण त्याबरोबरच आणखीन एक बाब समोर येते, ती म्हणजे सगळ्यांच्या बोलण्यातून एक नाव सातत्यानं समोर येत होतं, ते नाव म्हणजे Karishma Hagavne. वैष्णवीसोबत जे काही झालं आणि हगवणे कुटुंबातल्या सुनांना जो काही त्रास दिला जातो त्यामागं कुठंतरी याच करिश्माचा हात आहे असा संशय येतोय. मग ही Karishma Hagavne नेमकी कोण आहे आणि ती या साऱ्या मागं आहे असं म्हणण्यामागची नेमकी कारणं काय आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर ही Karishma Hagavne जिला सगळ्या मीडिया माध्यमातून शूर्पणखा बोललं जातंय ती आहे राजेंद्र हगवणेंची मोठी मुलगी आणि वैष्णवी आणि मयुरीची नणंद. सगळीकडे ती पिंकीताई म्हणून फेमस आहे. पण या पिंकीचा करिश्मा खुंखार आहे. या पिंकीचं वय आहे चौतीस, पण अजून तिनं लग्न केलेलं नाहीये, किंबहुना तिचं लग्न झालेलं नाहीये. असं सांगितलं जातं की तिला हगवणे कुटुंबावरती आपलं वर्चस्व अबाधित ठेवायचं आणि म्हणूनच ती लग्न करत नाहीये. ही पिंकीताई एक फॅशन डिझायनर आहे. तिचं लक्ष्मी तारा नावाचा स्वतःचा ब्रँड आहे, ज्याच्या उद्घाटनाला अनेक मोठमोठ्या राजकीय नेत्यांची उपस्थिती होती. खुद्द सुनेत्रा पवारांनी सुद्धा तिच्या या दुकानाला भेट दिली आहे. सुप्रिया सुळेंचं देखील त्या निमंत्रण पत्रिकेत नाव होतं, पण काही कारणास्तव त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत. पण एकंदरीत काय तर राजकीय दृष्ट्या या पिंकीताईची उठबस अनेक बड्या बड्या हस्तींसोबत होती हे नक्की. चार चौघात मनमिळावू शांत वाटणारी ही पिंकीताई घरात मात्र अशी राक्षसी वृत्तीची असेल असा कोणी अंदाज सुद्धा लावला नसेल. वैष्णवीची मोठी जाऊ मयुरीच्या म्हणण्यानुसार हगवणेंच्या सुनांनी कोणते कपडे घालायचे, कुठं जायचं, भाजी काय बनवायची असे साधे निर्णय सुद्धा ही पिंकीताई घ्यायची. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे तिच्या मैत्रिणींसोबतचे चॅट्स समोर आले, ज्या चॅट्समध्ये सुद्धा वैष्णवीनं याच पिंकीताईचा उल्लेख केलाय. घरातली मोठी आणि लाडाची लेक असल्यामुळं करिश्माचा rajendra hagavane आणि लता हगवणे यांच्यावरती पूर्ण ताबा होता. शिवाय तिचा तिच्या भावांवर आणि त्याच अनुषंगानं तिच्या वहिन्यांवर देखील तितकाच ताबा होता. थोडक्यात काय तर सगळ्या हगवणे कुटुंबावरती तिचं वर्चस्व होतं, इतकं की एकाच छताखाली राहून सुद्धा ती मयुरी आणि वैष्णवीला एकमेकांसोबत बोलून सुद्धा देत नव्हती. आधी मयुरीला सुद्धा करिश्मा मारहाण करायची, घाणेरड्या शिव्या द्यायची. मयुरीनं या सगळ्याला विरोध केला, तक्रार दाखल केली आणि शेवटी ती घरातच पण सगळ्यांपासून वेगळं राहू लागली. हे मात्र वैष्णवीला जमलं नाही. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी गरोदर असताना देखील करिश्मा तिला त्रास द्यायची, शिव्या द्यायची, उन्हात उभं करायची, तिच्या अंगावरती थुंकण्यासारख्या किळसवाण्या गोष्टी सुद्धा पिंकीनं केल्या होत्या. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ ज्याच्याकडे ठेवलं होतं तो निलेश चव्हाण, ज्यानं बंदुकीचा धाक दाखवत वैष्णवीच्या घरच्यांना धमक्या दिल्या, जो स्वतःच्या बायकोसोबत सुद्धा घाणेरड्या गोष्टी करत होता, तो निलेश सुद्धा याच करिश्माचा मित्र होता. अर्थात काय, या साऱ्या गोष्टींवरून करिश्मा या साऱ्या प्रकरणात सगळ्या गोष्टींचं कारण दिसते. तिनं स्वतः लग्न केलं नाही आणि भावांचा सुखाचा संसारही होऊन दिला नाही. याच पिंकीताईमुळं मयुरी घर सोडून गेली आणि वैष्णवीला आपला जीव गमावावा लागला. अशी ही धूर्त आणि कपटी पिंकीताई अर्थात Karishma Hagavne. खंत एकाच गोष्टीची वाटते की स्वतः मुलगी असून तिला दुसऱ्या मुलीला त्रास देताना जरासुद्धा दया आली नाही. एक महिला असून दुसऱ्या महिलेचा इतका छळ करणारी ही मानसिकता जोपर्यंत समाजातून जात नाही तोपर्यंत ह्या घटना अशाच चालू राहतील आणि यामुळंच प्रत्येक आईनं बहिणीनं हा विचार केला पाहिजे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल मंडळी तुमची काय मते ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलाय ते आपण वारंवार पाहूयाच. बाकी असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.